मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे पडवळची भाजी. यासाठी मी पाव किलो असे पडवळ घेतलेत. याचे हे असे वरवर काढून घ्यायचं, दोन्ही साईडचं काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे चिरून घ्यायचे. चला तर मग बनवूया Padwal bhaji recipe. हे मी पूर्ण कट करून घेते. हे पहा, मी सगळे चिरून घेतलेले आहेत पडवळ. अशा प्रकारे बी काढलेलं आहे आणि वरचे थोडं थोडं साल पण काढलेलं आहे. असं काढून आता आपण ही पडवळ स्वच्छ धुवून घेऊया. चला तर बनवूया Padwal bhaji recipe. हे पहा, गॅस चालू करून घेतलाय, कढई ठेवली, थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे जे पडवळ आहे ना स्वच्छ धुवून घेऊया. हे पहा, असे धुवून घ्यायचे. हे पहा, त्याच्यात पाणी आहे ना, थोडंसं आपण कपड्याने कोरडं करून घ्यायचं, म्हणजे तेलात आपल्या अंगावर पाणी नाही उडणार. हे पहा, अशा प्रकारे कापड घेऊन थोडं पुसून घ्यायचं. आता थोडे थोडे याच्यात टाकून घेऊन फ्राय करून घ्यायचे. फ्राय केल्यामुळे पडवळ भाजी आपली खूप छान लागते. माझ्या पद्धतीने पडवळ भाजी बनवायची. आता आपण याला छान हलवून घेऊया. आता थोडेसे पिवळसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. तुम्हाला दाखवते पडवळ भाजीसाठी लागणारं साहित्य. 1 चमचा लाल तिखट, किचन किंग मसाला 1 चमचा, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि हे कांदा, खोबरं, लसूण अद्रक पेस्टची पेस्ट करून घेतली आणि एक कांदा कट करून घेते आणि तेल फोडणीसाठी. चला तर पाहूया Padwal bhaji recipe. अशा प्रकारे छान फ्राय करून घेऊया. पाहूया 2 मिनिटांनी. हे पहा, आता खूप छान आपले पडवळ फ्राय झालेले आहेत. त्याला असं खालीवर खालीवर करून घ्यायचं, असे चांगले डाग पडेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊया. आता ह्याच तेलात आपण आणखीन थोडंसं तेल टाकूया. हे पहा, आता आपण याच्यात कांदा टाकून घेऊया. कांदा छान लालसर होऊ देऊया.
अर्धा चमचा जिरं टाकूया, चुटकीभर हिंग टाकूया. हिंगाने कसं पचायला बरं पडते. हे पहा, आता आपण हे जे आपले मसाले आहेत हे पण टाकून घेऊया तेलामध्ये. छान फ्राय केले ना आपल्या पडवळ भाजीला छान टेस्ट येते. हे पहा, छान भाजलेले आहेत आता मसाले. यात आपण हे फ्राय केलेले पडवळ टाकून घेऊया. स्लो गॅस करून घेऊया, मिक्स करून घेऊया. 2 मिनिटासाठी झाकून ठेवून शिजवूया. पाहूया 2 मिनिटांनी. पाहूया आपण 2 मिनिटं झालेत. हे पहा, खूप छान आपली पडवळ झाली आहे. तेलात आपण फ्राय केल्यामुळे खूप छान लागते. याच्यात आपण आता ही वाटण टाकून घेऊया आणि हे जे पाणी आहे मिक्सरचं भांडं धुवून घेतले ते टाकूया. आणि आता आपण याला छान 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर शिजवून घेऊया. पाहूया 5 मिनिटांनी. मिनिटं झालेले आहे, पाहूया आपण उघडून. कपड्याने धरायचं नाही, ताट पोळतं. वा, खूप छान झाली भाजी पडवळची. पहा कलर बदलतो. माझ्या पद्धतीने पडवळ भाजी बनवून पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. खूप छान झालेली पडवळ भाजी. आता आपण गॅस बंद करून घेऊया. 5 मिनिटासाठी झाकून घेऊया. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय. हे पहा, माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.